नमस्कार मित्रांनो, Pavan kayande ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण असा विषय घेतलेला आहे, आपल्या हरभऱ्याला की दोन पाणी झालेले आहे मित्रांनो. तसेच आपल्या हरभऱ्याला दोन पाणी झालेले ना येळ घातल्यापेक्षा चला आजच्या घेवड्याकडे वळूया मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे आपलं असं हरभरे आहे. हे बघा कसे नेमकंच फुलं लागायला आली. आता दोन पाणी झालेली, आपला जो तिसरं पाणी द्यायला लागणार आहे एकदा मित्रांनो घटी लागल्यावर. हे बघा असं आहे आपला हरभरे आहे. ह्या कडीपासून तर त्या बांधाला आपला हरभरे मित्रांनो. हे बघा, पहा किती मस्त हरभरा आलेले. हे बघा मित्रांनो, हे आभाळ यायला आले, आभाळ यायला आलेले मित्रांनो. ह्या आभाळामुळं काही काही एक अर्धी आळी पडायला लागलेली मित्रांनो. हे बघा कसं हरभरा आहे मित्रांनो. पहा कशी फुलं लागलेली आहे आपल्या हरभऱ्याला. असं इतके असं मस्तच नाही इतके फुलं लागलेले मित्रांनो आपल्या हरभऱ्याला. पाहता तसेच आता एक अर्धा घटा बी लागायला आलेले आहे मित्रांनो. हे बघा असा हरभरा आहे आपल्या मित्रांनो. पहा कसं झाड केलेले आहे. हे बघा एकच झाड इथं पहा कसं झाड केलेले आहे मित्रांनो. असं फंजाळ्यावानी हरभरा पेरलेले मित्रांनो. हे हरभरा असं काही काही झाड लय मोठं राहते मित्रांनो. ही अलग जात आपण पेरलेली मित्रांनो हरभऱ्याची. पहा कसं हरभरा आहे आपलं. असं खूप मस्त हरभरा आलेलं आहे. त्याला दोन पाणी झालेले आहे. हे बघा मित्रांनो, आता घटे लागली तेव्हा एकदा एक पाणी द्यायचं मित्रांनो. मग याचा कार्यक्रम बस पाणी बंद करायचं मित्रांनो. एक पाणी द्यायला लागणार अजून, त्याच्यामुळं बघा असं हरभरा आहे आपलं. पहा इकडं पहा कसं लागले, कसं घटी लागायला आले. आता तुम्हाला दाखवतो. हे बघा कशी घटी लागायला आलेली आहे आपल्या हरभऱ्याला. हे बघा मित्रांनो, केवढं झाडे पहा कसं झाड केलेलं आहे. डेरा मस्त एकच अशी एकच हरभऱ्याचं कसं झाड केलेलं पहा मी मित्रांनो. एक एकर पेरेले मित्रांनो आपण हरभरे. आता गेल्या साली आम्हाला पंचवीस कट्टे झालती इथं, यंदा तीस कट्टे हरभरे होईल मित्रांनो आपल्याला. हे बघा असं आपलं हरभरे आहे. बघा मित्रांनो, खूप मस्त हरभरा आलेले. अशी इत अशी असे दाटवाट फुलं लागलेली आहे. काही आपण वाटाण्याची झाडं पेरलेली आहेत, त्याला बी आता कुठमोठं शेंगा लागायला आलेले आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, पहा मित्रांनो असं आपलं हरभरा आहे. पहा किती मस्त हरभरा आलेलं आहे. एक सारखं असं वाट्याच्या वाट्या हरभरा बसलेलं आहे मित्रांनो आपलं. हे बघा मित्रांनो, कसं वाटलं कसं नाही मित्रांनो, आम्हाला कमेंट करून सांगा मित्रांनो. बघा मित्रांनो, असा आपला हरभरा आहे. बोला कसं वाटलं कसं नाही आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा मित्रांनो. जय हिंद, जय जवान.